नमस्कार मैत्रिणींनो, Swamini fashion designing classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जो आपला साधा प्रिन्स कट ब्लाऊज आहे तोच ब्लाऊज आपल्याला बॅक हुकमध्ये शिवायचा आहे. त्यासाठी आपण आपला जो पॅटर्न आहे काढलेला पॅटर्न तर मी तुम्हाला शिकवला आहे साधा प्रिन्स कटचा, तोच पॅटर्न आपण काय केलं आहे हे बघा, बंद बाजूला फ्रंट टाकला आहे, फ्रंटचा एक नंबरचा पार्ट, त्याच्या समोरच्या बाजूला आपण या पद्धतीने बॅक टाकून घेतलं आहे बघा. आणि त्यानंतर आपण इथे हा जो आहे ना फ्रंटचा सेकंड पार्ट या पद्धतीने आपण जो ब्लाऊज आहे आपला तो टाकून घेऊन कट करून घेणार आहोत. आणि याच पद्धतीने आपल्याला आपला जो आपला कपडा आहे सिंथेटिक कपड्याचा ब्लाऊज आहे आणि त्यासाठी आपण फ्रंट मी शिवून घेणार, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत नाही आहे, तुम्हाला मी फक्त बॅक आणि स्लीव्जला आपल्याला इलेस्टिक लावायचं आहे. व्हिडिओमध्ये मी ते त्याचा व्हिडिओ करत आहे, बॅकचा पार्ट आणि स्लीव्ज, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्युअसली बघा. ज्या पद्धतीने अस्तर कट केला आहे त्याच पद्धतीने आपण जो आपला ब्लाऊज पीस आहे तो कट करून घेतला आहे त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला स्लीव्ज कटिंग करायची आहे. आपली जी स्लीव्ज आहे ती कट करण्यासाठी उंची मोजून घेते, जी का मला हे बघा आपली जी उंची आहे ती साडेदहा इंच उंची घ्यायची आपल्याला आणि एक इंच खालून एक्स्ट्रा ठेवायचं आहे. या पद्धतीने आपण ज्या प अगोदर ज्या पद्धतीने आपण साधी स्लीव्ह जी आहे आपली ती कटिंग करतो ना त्या पद्धतीने हे बघा जी बाही घडी घेतो आपण आठ साडेआठ इंचाची ती बाही घडी टाकून घ्यायची. हा जो चौकोन आहे हा कंप्लीट करून घ्यायचा, तिथे बाही खड्डा घेऊन घ्यायचा जो तीन इंच आहे, त्याच्यावरती आपल्याला दोन इंच माप घ्यायचे प्लेटिंगसाठी. हे बघा दोन मिनटं दोन इंच आपण जे आपलं माप आहे तयार माप त्याच्यावरती मोजून घेतलं, तिथे पुढे दोन एक इंच पुढे जाऊन बघा या पद्धतीने आपल्याला ही जे आहे हे या पद्धतीने माप देऊन घेते, जेणेकरून आपल्या इथे सेंटरला प्लेट येतील आणि त्या स्टँडिंग प्लेट राहतील, जेणेकरून त्या वर त्यांना फुगावटा येईल. या पद्धतीने आपलं हे माप आपण जास्तही घेऊ शकतो, पण आपला जो ब्लाऊज आहे आता तो सिंथेटिक ब्लाऊज आहे, त्यासाठी आपलं जे माप आहे आपण ते दोनच इंच एक्स्ट्राचं घेतलं. खाली याच पद्धतीने दंडघेर मोजून घ्यायचा, जो की माझा आता साडेदहा इंच आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच मार्जिन एक्स्ट्रा घेऊन ही जी तिरकी लाईन आहे आणि या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. आता मी यावरती कटिंग करत नाही आहे, मला अस्तर लावायचं नाही, हे मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी कटिंग करते. इथे पेपरवरती मी हेच मग कट केलं आहे आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. या पद्धतीने जो आपला पेपर आहे तो या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि जो आपला ब्लाऊजचा कपडा आहे त्यावरती ही बाई आपल्याला कट करायची. खाली आपल्याला इथे इलॅस्टिक लावायचं आहे, त्यामुळे आपण एक इंच माप एक्स्ट्रा घेतलं आहे, इतर वेळी आपण एक इंच माप एक्स्ट्रा घेत नाही. या पद्धतीने आता आपण कापडावरती स्लीव जी आहे आपली ती कटिंग करून घेऊयात.
या पद्धतीने आपला जो कपडा आहे ब्लाऊजचा त्यावरती आपण हा जो आपला पेपर आहे तो ठेवून घेतला आहे आणि आपण जी आपली स्लीव्ज आहे ती कटिंग करून घेत आहेत. हा कपडा जो आहे ना फार सुळसुळा कपडा आहे. असा जर कपडा तुमच्याकडे असेल तर शक्यतो त्याला जी आपली सेफ्टी पिन असते ती यूज करायची, त्यानंतर ब्लाऊज शिवायचा. या पद्धतीने आपली जी स्लीव्ज आहे आपण ती कटिंग करून घेतली आणि आता आपण ब्लाऊज जो आहे तो शिवून घेतो आहे. ब्लाऊजचा फ्रंट जो आहे तो आपण या पद्धतीने तयार करून घेतला आहे. बघा, जो फ्रंटचा पार्ट आहे एक नंबरचा तो आपण बंद बाजूला कट केला आहे, त्याच पद्धतीने शिवूनही घेतला आहे. त्याला आपण सेकंड पार्ट जोडून आपल्याला ब्लॅक बॅक ब्लाऊजला बॅक हुक करायचे असल्यामुळे आपण या पद्धतीने फ्रंट जो आहे तो रेडी करून घेतला आहे. आता आपण बॅक शिवायला घेतो आहे. अस्तरचा जो बॅकचा कपडा आहे बॅक तयार करताना हे बघा या पद्धतीने वरती सव्वा दोन आणि जो गळा आहे साडेदहा इंचाचा तो या पद्धतीने चौकोन तयार करून आपण आकार जो आहे गळ्याचा तो देऊन घेतला आहे. आता तो कट करून घ्यायचा आहे आणि कट केल्यानंतर जो आपला कपडा आहे ब्लाऊजचा त्यावरती हे जे अस्तर आहे हे चारही बाजूंनी स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्याला कॅनव्हास लावायचा आहे. सिंथेटिक कपडा असल्यामुळे आपल्याला जो कॅनव्हास आहे तो पूर्ण शिवून घेतल्यानंतर लावायचा आहे. या पद्धतीने अस्तर आपण कापडावरती चारही बाजूंनी शिवून घेतले, दोन्ही बाजूंनी. आणि आता आपल्याला जो गळा आहे आपला कट केलेला हा तो कॅनव्हासवरती कट करून घ्यायचा आहे. आपण कॅनव्हासवरती आपला जो कट केलेला गळा आहे तो ठेवून घेतला आहे त्या मापामध्ये एकदम परफेक्ट तो पूर्ण ड्रॉ करून घेतला या पद्धतीने. आणि त्यानंतर त्याच्या आपण बाहेरच्या बाजूने इथे एक एक इंच पूर्ण माप जे आहे ते वाढवून घेऊन ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीने आपण ज्या पद्धतीने वाढवला आहे अगोदर वाढीव जो गळा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतील बाजू कट करायची आहे. या पद्धतीने पूर्ण कॅनव्हास जो आहे तो आपण कटिंग करून घेतला आहे. आता तो कापडावरती आपल्याला शिवून घ्यायचा आहे या पद्धतीने. कॅनव्हास जो आहे कापडावरती या पद्धतीने असा हे बघा आतल्या बाजूने मी शिवून घेतला आहे, दोन्ही दोन्ही साईड डावी आणि उजवी बॅकची. आता त्यानंतर काय करायचं आहे, ही जी बाहेरील बाजूला आपण कपडा सोडला आहे ना बघा या पद्धतीने तो ह्या कॅनव्हासवरती या पद्धतीने फोल्ड करत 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 शिवून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण या पद्धतीने दोन्ही बाजूने. आणि त्यानंतर आपल्याला कापडावरती कॅनव्हास लावायचा आहे. कॅनव्हास जो आहे आपण तो पूर्ण कापडामध्ये कव्हर केला आहे दोन्ही बाजूचा. आता आतील हा जो कपडा आहे तो पूर्णपणे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि या पद्धतीने आपला जो कॅनव्हास आहे हे बघा तो परफेक्ट ठेवून घ्यायचा, बरोबर जे आकार आहे त्या आकारात परफेक्ट बसतो की नाही ते चेक करून घ्यायचं. त्यानंतर या पद्धतीने वरच्या बाजूला शिवणाला सुरुवात करायची आणि बरोबर पाव इंच अंतरावरती या पद्धतीने हळूवारपणे शिवून घ्यायचं. नवीन असाल तर आपली जी टाचना पिना असतात त्या लावून व्यवस्थित पद्धतीने शिवून घ्यायचा. शिवून घेतल्यानंतर या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर या असे छोटे छोटे कट देऊन हा जो कॅनव्हास आहे हे बघा या पद्धतीने उलटवून घ्यायचा आतमध्ये आणि पाव इंच अंतरावरती परफेक्ट परत एकदा त्याला दाबटीप देऊन घ्यायची वरच्या बाजूने. या पद्धतीने इथे पाव इंच अंतरावरती परफेक्ट दाबटीप घेऊन देऊन घ्यायची. दाबटीप दिल्यानंतर टक्स मारायचा बॅकचा आणि खाली कमरपट्टी लावून घ्यायची. दोन्ही बाजूनी बॅकच्या हे करायचं आहे आपल्याला. या पद्धतीने बॅक आपण तयार करून घेतला आहे. आपण बॅकला टक्स मारून घेतला आहे, कमरपट्टी लावली आणि हुक जे लावायची पट्टी आहे हुकपट्टी तीही लावून घेतली. बॅक हुक आणि आय करताना आठवणीत ठेवायचं की आपण उजव्या बाजूला हुकपट्टी करायची आणि डाव्या बाजूला बॅक हुकला आय पट्टी करायची. या पद्धतीने आपला जो ब्लाऊज आहे त्याचा बॅक आणि फ्रंट पूर्णपणे रेडी झाला आहे. आता आपल्याला स्लीव्ज लावायची ब्लाऊजला. त्या अगोदर ब्लाऊजचे जे शोल्डर आहेत ते जोडून घेऊन स्लीव्ज तयार करायला घेऊयात. बाही तयार करण्यासाठी आपला हा जो कपडा आहे तो आपण घेतला आहे, कट केलेली स्लीव्ज. आणि हे बघा या पेपर पॅटर्नवरून आपण स्लीव्ज कट केली आहे. तर त्यावेळी मी तुम्हाला खाली जो दंडघेर आहे तो मी फिटिंगच्या मापामध्ये कट करायचा असं सांगितलं, पण तो जर आपल्याला फिटिंग खाली स्लीव्ज घ्यायची असेल विदाऊट इलॅस्टिक सिम्पल स्लीव्ज घ्यायची असेल वर प्लेट आणि खाली फिटिंगमध्ये, तर या पद्धतीने कट करा. आदर हे जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे हे असंच राहू द्या. मी आता इलॅस्टिक लावणार आहे त्यामुळे हे जे मार्जिन आहे हे मी तसंच ठेवलं आहे. आणि खालच्या बाजूला इलॅस्टिकसाठी ही जी स्लीव्ज कट केली यासाठी मी ही पट्टी कट केली आहे. हे बघा दीड इंचाची ही जी पट्टी आहे सरळ ही कट करून घेतली. ही खालून पाव इंच अंतरावरती शिवून दाब टीप देऊन वरती परत पाव इंच अंतर फोल्ड करून इथे परत एक टिप आपण मारून घेतोय तिला. आपण हेच कापड वाढवा ठेवलं असतं पण इथे काट आले त्यासाठी मी अस्तरचा कपडा घेऊन त्याला एक्स्ट्राचं जॉईन देऊन ही पट्टी जॉईन करून घेते. तर चला आपण सरळ जी पट्टी आहे तिला पाव इंचाची टीप मारून दाब टीप देऊन घेऊयात. या पद्धतीने टीप मारून दाब टीप देऊन घेतली आणि त्यानंतर कपडा उलट करून बघा आतल्या बाजूस पूर्ण जी ही पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची आणि वरतून जे आहे पाव इंच अंतर या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून इथे बरोबर एकसारखी टीप मारून घ्यायची. सरळ टीप मारून घेतल्यानंतर या पद्धतीने आपली स्लीव्ज दिसते. त्यानंतर एक इंच मापाचा या पद्धतीचं हे बघ हे इलॅस्टिक मी घेतलं आहे. त्यात जी आपली स्लीव्ज आहे दंडघेर तेवढं मी मोजून घेते. आपला दंडघेर जो आहे तो साडेदहा आहे, दहा मोजलं तरी चालणार आहे. त्या पद्धतीने तो कट करून घ्यायचा हे बघा. आणि त्यानंतर यात जे आहे इलॅस्टिक जे आहे ते ओवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी इलॅस्टिक जे आहे ते मी पुढे सुई दोऱ्याने त्याला गाठ मारून घेतली आणि तो दोरा ओवून घेतला. आता हे जे इलॅस्टिक आहे हे आपल्याला कापडातनं आतमध्ये घ्यायचं आहे कापडामध्ये. त्यासाठी आपण काय करतोय या पद्धतीने जो कपडा आहे तो थोडा थोडा मागे ओढत चालायचा, इलॅस्टिक पुढे जात आहे बरोबर ते ओवल्या जाते. त्यासाठी जो दोरा आहे तो कुठेतरी टाईट करून घ्या, पॅक करून घ्या आणि या पद्धतीने इलॅस्टिक जे आहे ते दुसऱ्या बाजूने आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे.
या पद्धतीने आपलं जे इलॅस्टिक आहे ते आपण बाहेर काढून घेतलं आहे आणि जो कपडा आहे तो आता पसरवून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हा जो दोरा आहे हा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे इथे जो कपडा आहे तो आपला एकसारखा सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर जे इलॅस्टिक आहे त्यामध्ये आपला कपडा जो आहे तो एकदम व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा. कुठे खालीवर झाला असेल तरी बघून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने पूर्ण जे कपडा आहे तो या पद्धतीने मी पसरवून घेतला आहे आणि या पद्धतीने आपलं जे इलॅस्टिक आहे ते आता दिसतंय. आता आपल्याला बाही जी आहे ती कापडावरती शिवून घ्यायची आहे. जर इलॅस्टिक किंवा ही जी पट्टी आहे ही तुमची सैल शिवल्या गेली तर इलॅस्टिक जे आहे ते दोन्ही बाजूने ते असे कडेला शिवून घ्या, त्यामुळे इलॅस्टिक तुमचा आतमध्ये जाणार नाही. आणि आपण दोन्हीही बाजूच्या स्लीव जे आहेत त्याला इलॅस्टिक लावून घेतलं आहे. आणि आता स्लीव जोडण्यासाठी आपण जो आपला ब्लाऊज आहे रेडी झालेला त्याला वरच्या बाजूने आपल्याला प्लेट द्यायची आहे. त्यासाठी शोल्डर जे आहे आपण तिथून सुरुवात करत आहोत. ब्लाऊजचा जो मध्य आहे तिथे पहिली प्लेट घ्यायची आपल्याला. बघा या पद्धतीने इथे जे शोल्डरची ही लाईन दिसते तिथे आपल्याला पहिली प्लेट टाकायची. आपल्याला वरती फार कमी प्लेट घ्यायची, आपलं जे कस्टमर आहे ना त्यांना कमी प्लेट हव्यात वरती, त्यास फक्त खाली इलॅस्टिक हवं आहे त्यांना, थोडंसं कुठेतरी कपडा जो आहे तो त्यांना बलूनसारखं दिसायला हवं, वर खूप प्लेट नको, त्यासाठी फक्त पाच ते सहा प्लेट बसतील एवढंच आपल्याला शिवून घ्यायचं. या पद्धतीने जी पहिली प्लेट टाकली त्याच्या पुढे आपल्याला ज्या दुसरा प्लेट आहे या पद्धतीने आपला जो कपडा आहे तो बघून घ्यायचा किती एक्स्ट्रा आहे ते आणि त्या पद्धतीने प्लेट जे आहेत ते घे घ्यायच्यात आपल्याला. कपडा जो आहे तो आपण उलट करून घेतला आहे ब्लाऊजच्या दुसऱ्या बाजूने स्लीव्ह लावण्यासाठी आणि या पद्धतीने त्या बाजूने ज्या पद्धतीने आपण आपला कापडा जेवढा अवेलेबल आहे त्या पद्धतीने प्लेट मारल्या त्याच पद्धतीने या बाजूनेही आपल्याला जेवढ्या बसेल आपल्याला मोजून आपल्या सहा ते पाच ते सहा प्लेट बसत आहेत तेवढ्या प्लेट मारून घ्यायच्यात आणि जी बाही आहे ती पूर्णपणे जोडून घ्यायची मुंड्याला. डबल टिप मारून घेतली आपण पूर्ण मुंड्याला बाहीला आणि त्यानंतर आपली जी स्लीव्ज आहे या पद्धतीने दिसत आहे. हे बघा आपल्याला कमरेपासून हे बघा इथे वरपर्यंत सरळ जे आहे ते जोडून घ्यायचे. फ्रंटचा भाग जर जास्त येत असेल तर बघा इथे मुंड्यामध्ये या पद्धतीने इथे अर्धा इंच आणि इकडे मुंड्यात जे आहे ते अशी गोलाकार तिरकस या पद्धतीने टीप जी आहे ती मारून घ्यायची आणि सरळ कमरेपासून बाहीपर्यंत टीप मारून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूची स्लीव्ज आपल्याला याच पद्धतीने जोडून घ्यायची. अगोदर शिवली त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूची स्लीव्जही तयार करून घेतली आणि तीही आपल्याला सरळ जोडून घ्यायची. जर आपल्या जे माझं जे कस्टमर आहे त्यांना ह्या ज्या प्लेट आहेत ह्या एकदम नॉर्मल हव्या होत्या, त्यासाठी आपण वरती जे आहे ते फक्त दोन अडीच इंच माप वाढवलं आहे. तुम्ही यापेक्षा तुम्हाला फुगा जर जास्त आवडत असेल तर तीन चार पाच सहा इथपर्यंतही जे माप आहे स्लीव्ज टाकताना आपली जी नॉर्मल स्लीव्ज आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्राचं माप घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीने कटिंग करून या पद्धतीची जी बाही आहे ती शिवू शकतात. आता यानंतर ही साईडही आपल्याला कमरेतून स्लीव्सपर्यंत जोडून घ्यायची आणि त्यानंतर ब्लाऊज फिटिंग करायचं आहे. ब्लाऊज फिटिंग करण्या अगोदर पूर्ण कमर जे आहे ते मोजून घेतले आपण साडेछत्तीस आणि आपल्याला साडे एकतीस कमर करायचे म्हणजे पाच इंच माप आपलं एक्स्ट्रा होतं आहे. त्या पद्धतीने आतल्या बाजूने आपण माप मोजून घ्यायचे, सव्वा सव्वा इंच अंतरावरती फिटिंग करायची आपल्याला. या पद्धतीने सव्वा इंच अंतरावरती मार्किंग करून घेतले आणि स्लीव्जला इथे एक इंच आतमध्ये येऊन जायचं जे आहे त्याच्यापेक्षा कुठले माप न मोजता आणि जी आहे फिटिंग ती करून घ्यायची. इलेस्टिक ताणतं त्यामुळे फिटिंगला ते बरोबर बसतं. या पद्धतीने दोन्ही बाजूने फिटिंग करून घ्यायची. या पद्धतीने फिटिंग करून आपला ब्लाऊज जो आहे तो पूर्णपणे रेडी झाला आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज दिसतोय तो. हे बघा, या पद्धतीने बॅक, कुठेही ब्लाऊजला घडी नाही, कापडाला काही नाही, एकदम वेल फिनिशिंगचा आपला जो ब्लाऊज आहे तो रेडी आहे आणि स्लीव्ह जी आहे ते खूप सुंदर दिसते. या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.